हाय, या ठिकाणी मी Dahi vade बनवणार आहे. खूप इझी रेसिपी आहे, शेवटपर्यंत नक्की बघा.
उडदाची डाळ छान मिक्सरला बारीक करून घेतली. छान पाच मिनिट फेटून घेतलंय मी आधी आणि खूप छान Dahi vade बनतात. आता यामध्ये जिरा आणि मीठ टाकायचं चवीनुसार.
दहीवड्याचं बॅटर बरोबर झालेलं आहे की नाही हे कसं ओळखायचं त्याच्यासाठी एक ट्रिक आहे, ती मी दाखवते. एका बाउलमध्ये किंवा एका वाटीमध्ये पाणी घ्यायचं आणि ते बॅटर त्यामध्ये टाकून घ्यायचं आणि ते वर तरंगलं पाहिजे, म्हणजे आपलं बॅटर एकदम चांगले झालेलं आहे असं समजायचं.
हे बघा अशा प्रकारे. तुम्ही जर का चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा.
आपलं दहीवड्याचं बॅटर एकदम परफेक्ट झालेलं आहे.
थोडं मिश्रण घेऊन थोडं मिश्रण घेऊन छान असा गोळा करायचा. हे बॅटर हाताला चिटकू नये म्हणून एका बाउलमध्ये थंड पाणी घेतलं. त्या पाण्यामध्ये हात थोडासा ओलसर करून घेतला. न चिटकता छान गोळा बनला. मस्त असे फ्राय करून घ्यायचे. सगळे वडे अशा प्रकारे करून घेणार. तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. असे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, ज्यामुळे माझे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळणार. सगळे वडे गोल्डन ब्राऊन होईपर्यंत छान फ्राय करून घेतले. आता एका बाउलमध्ये पाणी घेऊन हे वडे डीप करून ठेवणार आहे. यामध्ये थोडं मीठ आणि हिंग पण टाकलं. मला जेवढे पाहिजेत होते तेवढेच वडे पाण्यामध्ये टाकले, बाकी मी ठेवले होते. आता हे एक तासासाठी पाण्यामध्ये असंच ठेवून देणार आहे मी. हे होते तोपर्यंत दहीवड्याचा मसाला बनवून घेऊयात. त्याच्यासाठी लागणारं बडीशेप, जिरा, धनिया पावडर आणि लाल तिखट हे सर्व भाजून घ्यायचं छान. यामध्ये थोडं मीठ आणि थोडं काळं मीठ पण टाकून घेतलं. हे सर्व छान मिक्सरला बारीक करून त्याची पावडर बनवून घ्यायची. ग्रीन चटणीसाठी मी कोथिंबीर, मिरच्या, लसूण, शेंगदाणे, जिरं, मीठ, थोडं हिंग पण टाकलं. निंबाचे तीन चार थेंब आणि पाणी टाकून मिक्सरला फिरवून घ्यायचं. साखर टाकून आपलं दही पण रेडी आहे. वडे या पाण्यामधनं असे पिळून पिळून काढून घेतले. यावरती दही टाकलं, तयार केलेल्या सर्व चटण्या टाकणार. ग्रीन चटणी, चिंचेची गोड चटणी, मिक्सरला बारीक केलेली पावडर, चाट मसाला, काळं मीठ हे सर्व एक एक करून टाकून घेणार. मस्त असे Dahi vade रेडी झालेले आहेत. खूप भारी दिसतात यार आणि Dahi vade पण एक नंबर झाले होते. तुम्ही पण नक्की ट्राय करा. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये आणि नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.